नमस्कार, Republic Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण नांदेड जिल्ह्यामधील कंधार तालुका फुलवळ सर्कल फुलवळ सर्कल मध्ये कंधारेवाडी गावा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी फुलवळ सर्कलचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सदस्य व काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कंधार माननीय संजयरावजी भोसीकर साहेब यांचा कालपासून पूर्ण तालुक्याभर आणि पूर्ण त्यांचा त्यांचा हक्काचं सर्कल हे फुलवळ सर्कल मानलं जातं. त्यांनी फुलवळ सर्कलमध्ये कालपासून दौरा चालू केलेला आहे आणि खरंच कालपासूनच पूर्ण आता जनता, शेतकरी, या नेते मंडळी असेल, प्रशासन असेल, बाहेर निघालेलं आहे. दोन दिवस कुणालाच बाहेर निघता आलं नाही. शेतकरी घरी बसून होते, सगळं प्रशासन. या ठिकाणी अतिवृष्टीमुळे खूप मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. जुनी घरपडी असेल किंवा शेतीचं नुकसान असेल, या ठिकाणी कंधारेवाडीमध्ये खूप मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि हा पर्यायी पूल आहे कंधारेवाडीचा, जो हा शेतकऱ्यांचा असेल किंवा यांचा दळणवळण रस्ता, पूर्ण रोज यांचं सगळं पोटवे असेल, पूर्ण ह्या पुलावरून कंधारला जाण्याचा रस्ता आहे, तालुक्याला जाण्याचा. तर हा रस्ता कम्प्लिटली दोन दिवस हा रस्ता बंद होता. तर ह्या ठिकाणी ह्या पुलाची पाहणी करण्यासाठी आपल्या भोसीकर साहेब आलेले आहेत. आपण भोसीकर साहेबांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
गेल्या तीन दिवसापासून कंधार लोहा तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे अत्यंत मोठी भयानक अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. आजही बरेचसे गावं कंधार तालुक्यातले, लोहा तालुक्यातले पाण्याखाली आहेत आणि बऱ्याचशा गावाचा आजही संपर्क अद्याप सुरू झालेला नाही. अशी भयानक अशी परिस्थिती एकोणीसशे त्र्याऐंशी पंच्याऐंशीच्या नंतर ह्या या काळामध्ये ह्या वर्षात आज उद्भवलेली आहे. या आसमा आसमानी संकटामध्ये सर्व शेतकरी, ग्रामीण भाग, महिला, कुटुंब, जनावरे सर्व अत्यंत फार मोठ्या अडचणीत आहेत. आज आम्ही या ठिकाणी कंधारेवाडी येथे आहोत. इथल्या पुलाचा जो की मुख्य गावच्या दळणवळणाचा रस्ता आहे आणि या पुलावरून पाणी जात होतं, त्यामुळे गेल्या तीन दिवसापासून या गावचा आणि तालुक्याचा असेल, बाहेरगावचा असेल, संपर्क पूर्णपणे बंद होता. मुख्यत्वे इथल्या गावातील लोकांची सर्व शेती या पुलाच्या या बाजूला आहे, त्यामुळे गावामध्ये गावातील लोकांना, शेतकऱ्यांना शेतामध्ये सुद्धा जाता आलं नाही. आज सर्वात महत्वाचा आणि मोठा प्रश्न म्हणजे कंधारेवाडीच्या पुलाची उंची वाढून इथलं पाणी सुरळीतरित्या कसं काढून देता येईल आणि यानंतर भविष्यामध्ये नागरिकांचा, गावकऱ्यांचा आणि बाहेरगावचा संपर्क तुटणार नाही या याची काळजी घेणं आज अत्यंत महत्वाची बाब आहे. या ठिकाणी आम्ही पाहणी केली. गावातील सर्व सरपंच, चेअरमन, बाकी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. शासनाकडे एकच मागणी राहील आमची. गेल्या काल काल कालपासून माझा दौरा, भेटीगाठी चालू आहेत.
दुष्काळाची परिस्थिती अत्यंत भयानक आहे, ज्याची आपण कल्पना आणि त्याचं मोजमापही करू शकत नाही. त्याच्यामुळे शासनानं कुठल्याही पंचनामे वगैरे न करता सरसकट एकरी पन्नास हजाराची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना जाहीर करावं आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न उद्भवलेत, पुलाचे असतील, काही ठिकाणी पुनर्वसनाचे प्रश्न येतील, ते सर्व तात्काळ उपाययोजना करून तात्काळ मार्गी लागावं लावावं. धन्यवाद.
या ठिकाणी आपले काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भोशीकर साहेबांनी कालपासून त्यांच्या तालुक्याभरामध्ये त्यांचं फिरणं, त्यांचा दौरा चालू आहे, दुष्काळ पाहणी करणं चालू आहे. आज आपण कंधारवाडीमध्ये आहेत. त्यांनी काल सांगितलं होतं प्रशासनाला, मीडिया मार्फत त्यांनी प्रशासनाला कल्पना दिली वा तुम्ही सरसकट पंचनामे करा. तर त्यानंतर कंधारचे जे प्रशासन आहे, तहसील असेल, तहसीलदार साहेब असतील, मंडळाधिकारी साहेब असतील किंवा तलाठी असतील, त्यांनी सरसकट पंचनाम्याचं काम कालपासून चालू केलेलं आहे. तरी आपण कंधारवाडीमध्ये आपले सरपंच प्रतिनिधी शंकर डिगोळे आपण यांच्याशी विचारून घेऊ, प्रशासन आले आणि प्रशासनाने यांचा कसा प्रतिसाद दिला हे विचारून घेऊ. काल प्रशासन वगैरे आलं होतं का तुमच्याकडे?
तलाठी साहेब आले होते कंधारवाडीमध्ये, त्यांनी सांगितले की बाबा सरसकट आपण लागू करणार आहोत, कोणी ई पीक पाणी वगैरे करून घ्या म्हणले. पण आम्ही सर्वांनी एकच जबाब दिला बाबा की आम्ही ई पीक पाणी करू, बाकी ज्यांना ज्यांना करता येत नाही त्यांनी कसं करायचं. तर त्यांना सांगितले की स्वतःच स्वतः करून घ्या, हे होणार नाही. त्यासाठी सरसकट आम्हाला एकरी लाख रुपये दिले तरी कमीच पडतील माझ्या माहितीसाठी. तुम्ही पन्नास हजार रुपये लागू करा, हे सर्वांची मागणी आहे. यात आमचं गाव शांत राहील याची मी हमी देतो शंभर टक्के. पण या या ठिकाणी जे आमच्या गावाला दळणवळण होण्यासाठी रस्ता आहे, मेन पूल, हा पूल मला प्रशासनाने आज सलग मी पाच वर्ष झालं सरपंच आहो, आता सरपंच की संपत्ती येत असून बी मला कोणी अजून मदत केलेली नाही पुलाची. आज सगळ्यात मेन म्हणजे आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य भोशीकर साहेबांनीच आमच्या गावाची काय आहे ते भेट देऊन आमची विचारणा केलेली आहे. पण आतापर्यंत कोणतं प्रशासन आलं नाही, कोणता आमदार आला नाही, खासदार आला नाही, कोणी आलं नाही. आम्ही सक्त सांगतो की गावातून तीव्र आंदोलन करून आम्ही तहसील समोर आंदोलन करू, पीडब्ल्यू डी समोर आंदोलन करू आणि आमदार साहेबाच्या वाड्यावर बी जाऊ वेळ आली तर. आमच्या जर पुलाचा प्रश्न जर मार्गी नाही लागला तर हे मी शंभर टक्के मी स्वतः प्रशासनाला गॅरंटीनं सांगत आहे की आम्ही कोणत्या गोष्टीत कमी नाही. हे आमचा प्रश्न मार्गी लावून द्यावे, आमची एवढीच विनंती आहे.
या ठिकाणी सरपंच चं म्हणणं असं आहे किंवा आम्ही लोकप्रतिनिधीकडे गेलो असता लोकप्रतिनिधी इथं आले नाहीत किंवा लोकप्रतिनिधींनी आमच्या गावांना लक्ष नाही दिलं. तर या ठिकाणी आपले भोशीकर साहेब आलेत, यांच्याकडे लोकप्रतिनिधी असतील आपले इथले विद्यमान आमदार साहेब, त्यांनी लक्ष नाही दिलं. तर साहेब भोशीकर साहेब आता तुमच्याकडे आलेत, तर तुम्ही भोशीकर साहेबांना काय सांगू शकता? म्हणजे आता तुमच्या याच्यासाठी काय त्यांच्याकडे काय मागणी करता तुम्ही?
आता आम्ही भोशीकर साहेबाकडे एवढीच मागणी करू शकतो की आम्ही गेल्या काँग्रेसमध्ये साहेबांना खूप गावातून प्रतिसाद मोठा दिला होता.
खासदार साहेबांच्या मतदार मतदार भाग विभाग आहे ना, त्यासाठी आम्हाला भोसीकर साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही बाबा गावातून होईल तेवढं पुरेपूर मतदान करून द्या. आम्ही ते करून पूर्ण मागणी पूर्ण करून दिलेली आहे साहेबांना. तर साहेब काय करू शकतील येऊन जाऊन की आमची विनंती त्यांच्यापर्यंत करू शकतील, पण त्यांनी सत्तेत आहेत का आता? सत्तेत पण नाहीत. सत्तेत असते तर काहीतरी केले असते आमच्यासाठी. आमचं एकच मागणं आहे भोसीकर साहेबाला की होईल तेवढं तुम्ही प्रशासनाला विनंती करा, आमदार खासदाराला विनंती करा, आमचा पुलाचा प्रश्न मार्गी लावून द्या. एवढीच विनंती आमची भोसीकर साहेबांना आहे.
अं, या ठिकाणी जनतेचा कोल आज सत्तामध्ये काँग्रेस पक्ष नसतानाही आज पूर्ण जनतेचा, पूर्ण शेतकऱ्याचा पूर्ण ओढ काँग्रेस पक्षाकडे लागलेला आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे भोसीकर साहेब आपल्या सोबत आहेत. अं, साहेब, आपण या फुलासाठी अं, खासदार साहेबांना काही म- मागणं वगैरे केलात का, काही तर करणार आहेत तुम्ही?
आज सकाळी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. उद्या कंधार लोहा तालुक्यामध्ये त्यांचा दौरा आहे आणि कंधारेवाडीच्या पुलासंदर्भात माझं त्यांचं बोलणं झालं आणि उद्या या कंधारेवाडीच्या पुलाची आणि फुलवळच्या पुलाची उंची वाढवण्यासंदर्भातचं निवेदन या ठिकाणी तयार करून बांधकाम खात्याला देणार आहोत. आणि त्याचबरोबर या दोन्ही ठिकाणच्या पुलाची उंची वाढवून घेण्याच्या बाबतीत मी जातीने लक्ष घालून निश्चितच पाठपुरावा करून घेऊन काम करून घेण्याचा माझा प्रयत्न राहील. धन्यवाद.
अं, या ठिकाणी काँग्रेस पक्ष अं, पूर्ण ताकदीने, कदाचित ताकदीने जरी नसेल, त्यांच्या मनाने त्यांनी पूर्ण शेतकऱ्याची नुकसान ते व्यथा त्यांना कळालेली आहे. आपले भोसीकर साहेब शेतकरीच पुत्र आहेत, तरी त्यांनी पूर्ण शेतकऱ्याचं आणि गावकऱ्यांना होईल तेवढी आपण आपल्या मार्फत आपल्या खासदार साहेब काळगे साहेब असतील यांच्याकडनं पाठपुरावा करून यांना मार्ग दाखवण्याचा सल्ला दिलेला आहे. धन्यवाद साहेब. Republic Maharashtra News, नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.